गुड मॉर्निंग, नमस्ते मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का सगळे? झालं का सगळ्याचं चहा पाणी जेवण? आमचं चाललंय जेवण. आणि आज बऱ्याच दिवसानं बेत काय केलंय ते तुम्हाला दाखवायचं आहे. आता ह्याला काही बेत म्हणू शकत नाही बरं का, पण सकाळी जेवणासाठी पूजा काय काय बनवलंय बघूयात आपण. काय केलंय कारभारने?
हे काय भात केलाय हा, रात्रीचा होता ते आपलं भाजून घेतला चांगला.
होय.
छान लागतो ते. आणि चुका शेपाची भाजी केली.
वा वा वा, हा. आणि ही?
ही पालकाची भाजी आहे.
वा, पालक, चुका शापा भाकर, चपाती.
आणि भाकर आहे त्या. आणि चपाती.
वा, मस्तच बेत आहे.
पाणी.
पाणी बी आहे काय?
मग पाणी लागतं जेवताना.
<laughs> मग पाणी बी आहे. तर मंडळी कसे आहेत सगळे, बरे आहेत का तुम्ही? आता तुमचं जेवण तर काय झालं असेल, कारण टायमिंग बराच झालाय. आम्हालाच उशीर झाला, कारण मी गेलतो काल लग्नाला आणि लग्न लांब होती. देहूकड लग्न होती, देहूला, देहूला. लग्नाला गेलतो आम्ही, योगेश भाऊ, मी, अमोल, लखन,
मग मजा आली असेल. आहे ना?
पुन्हा दीपनाना, पुन्हा असं तिघं 5 जण गेलतो आम्ही. लय एन्जॉय केला काल.
अयो.
लय नाचलो लग्नात, एवढं जण नाचलो का नाही बोलायचं काम नाही. मग पाय दुखायला लागलं. मगाशी आलोय मी 5 वाजता पहाट. कारभारीला आधी उठ म्हणलं, माझं पाय माझं लय नाचलोय मी, लय भयान नाचलोय.
हम्म.
उठली की बिचारी पहाटच उठली, <clears throat> 5ला आलो की उठली, केलं पाय दाबायला चालू. शनी बायको आहे माझी.
मग
या मंडळी जेवायला. शेरड आरडते ती बाहेर काय करावं, शेरड ओरडते ते.
हे जेवायला
शेरडाचा टाइम झालाय सोडायचा. नानाला हाक मारते ती. नानाचं झालं जेवण. मी आता उठून आंघोळ केली आणि भुका लागल्या म्हणलं आधी जेवण करावं.
आणि राहिलेले उरले सुरले काम परत. आणि 3-4 दिवस होऊन गेलं, टाइम भेटला नाही व्हिडिओ काढायला. आपल्या आपल्या कामात सगळे. कसा झाला आमचा कार्यक्रम तुम्ही बघितलाच असेल.
कसा झाला कार्यक्रम पूजाचा?
आपला.
हां आपला. पालक छान झाले का? पालक आवडते कोणा कोणाला आपल्या फॅमिलीला? सांगा बरं.
सगळ्यांना आवडत असते, कारण त्यांना रक्त वाढतं आणि गरजेचं आहे.
होय.
मग नाही जरी आवडत तरी खायची.
म्हणजे पालक म्हणजे रक्तवाढीला चांगलं आहे म्हणायचं हा.
पालक म्हणून पालकच नाही, सगळ्या हिरव्या पालेभाज्या
खाव्या लागतो इथं. पालक लई दिवसात खाल्ली पण मी आज.
आपल्या रानातल्या.
आपल्या रानातली. वा वा. मी खायलाच गवत नाही सकाळपारी, असं होतं.
तुम्ही कार्यक्रमाला जाता बाहेर.
यश जर तुला आवडते का पालक?
होय.
डब्याला नेले का?
खाते ती भाज्या. पालकाचे नाही नेले, शेपा चुक्याचे नेले.
यश दर्शन गेले शाळेमध्ये. आज ब्लॅक डे आहे त्यांच्या शाळेमध्ये. दर्शन काय तर म्हणतो की कपड्याचं, मला हे नको, मला ते नको.
ते म्हणत होता काळा टी शर्ट घातला आणि त्याच्यावर काळीच पॅन्ट घाल म्हणत होता, पांढरे नको.
म्हणजे काळे, आज ब्लॅक डे आहे म्हणजे काळा शर्ट आणि काळी पॅन्ट.
सगळं काळ. काळीच पॅन्ट घाल म्हणत होता, पण ती चांगलं नाही ना दिसायचं, त्याच्यामुळे त्याला पांढरी पॅन्ट घातली.
<laughs> हा ना. कुय कुय करत होता.
घाल नाही तर जा मग म्हणलं दुसरी घालून तशी मग घातली.
मग गपचिप गेला. आणि एक तार असते, स्वयंपाक सगळा झाल्यावरती मग त्याच्या आवडीचं सांगतो काय त्याच्या.
नाही, रात्री मला म्हणला होता 11 वाजल्या त्याने पुरी कर म्हणत होता, उद्या पुरी कर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सकाळ सकाळ मी माझ्या राड्यात उठले तसं पटकन शेपा चुक्याची भाजी शिजायला घातली आणि पीठ मळलं चपात्याचं.
हम्म. हम्म.
आता पुऱ्या त्याच्या करायला आल्या असत्या, पण भाजी केली म्हणलं त्याच्या संगत कशा पुऱ्या खायच्या खोकल्याला म्हणलं.
आता काय करावं? हम्म.
आता बसल्या गपचूप मी बी.
संध्याकाळी करून दे वय लेकराला.
तुला पुरी करायला सांगितली होती का म्हणला.
हम्म.
झाला रुसला त्याच्यासाठी.
हम्म.
मग म्हणलं तू जाऊ नको शाळेतनं, शाळेत जाऊ नको म्हणलं, राह घरी.
हम्म.
दादाला जेवण ते केलं, उरकलं आणि मग परत त्यानं मी उरकायला चालू केलं आणि गेला मनानच मग शाळेत.
हम्म. हम्म. बघ,
शाळा नाही बुडवत दर्शन.
फोन बघतो मी कोणाचा आलाय.
शाळेला सलग 2-3 दिवस जरी सुट्टी असली की दर्शन लगेच म्हणतो लय दिवस झाले सुट्टीच आहे शाळेला, शाळा असाय पाहिजे होती.
हा, ये जेवायला.
दादाचं काय नाही, दादाला सुट्टी असल्या शाळा असल्या तर काय नाही, पण दर्शनला करमत नाही शाळा नसली की.
हा, ये इकडे. जेवण करतो हात लगेच. हम्म. हम्म? ये.
बरं बरं बरं, बोलतो मी.
ती बल्ब बंद करा होते. आता वर्ष झालं ह्या बल्बाला लावून.
चालतंय, बघू, येतो मी जेवण.
ते सगळं गेलं, एक राहिला ते झकमक झकमकच करतो.
हा. हो. हा हा चल.
बल्ब आणायला लागतं लागलं.
बल्ब गेलं होतं का?
मग
हा, आणि बघा की नेमकं कार्यक्रमाच्या नेमकं कसं बल्बाला लाईटला आपल्या लाईटीचंच खराब झालं होतं. मागचं जे डीप आहे का, <clears throat> आता ती तीन तारा होत्या का तसल्या ॲल्युमिनियमच्या, ती काढल्या त्या तारा सगळ्या आणि एकच केबल काढे आली त्याच्यामध्ये सगळं आहे. आणि त्याचं एक एक पेटीच आहे तयार पोलला त्याची, तर त्याच्यामध्ये आर्टिंगचं जे स्विच असतं का, ते स्विचच जळलं नेमकं कार्यक्रमातच.
उद्या कार्यक्रम होण्याच्या आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी सगळे पळापळ, पाहुणं रावण पाणी.
पाण्याचं टेन्शन.
हो मग.
मला तर वाटलं उगाच असल्या वायऱ्या बसवल्या, आकड्याचंच बरं होतं. जरी काय घोळ झाला तर माणसं घेत होती कशी तरी. नाही मग आपण स्वतः मीटर घेऊन आपल्या जर घरातली लाईट बंद पडली तर मग काय उपयोग आहे? आणि इमर्जन्सी सगळ्यात महत्वाचं असतं पाणी माणसाला.
हो मग. हां, मग केलं नीट रातच्या 10 वाजता.
आणि आमच्यात काहीतरी कार्यक्रम असला का नाही, बरोबर लाईट अशी ढिगाणच घालते.
घालते घालते, खरं आहे. लाईटीला बघवत नसेल.
पाहुणे आलेले होय.
हां.
मग तू कशाला जाते बाई म्हणा, तू बी येत जा.
आणि ह्या बाऱ्याने सगळं कॉलेजीने गेलं वरचं POPचं सगळं टोटली.
कमी जास्त पावर होते, सगळे सगळे बल्बच गेलं.
असे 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 करून सारा बल्ब एक नाही गेला मोठं मोठं हॉलेजन
जेवढा चार्जिंगचा राहिला.
हॉलेजन गेलं सगळं. अगं पूजा, मी व्हिडिओमध्ये बघितले काल, भाऊच नसल्या ते.
होय.
हा, पहिली बार असं झालं. हा, काय म्हणलं?
मी बी पहिल्यांदाच बघितलंय.
<laughs> पूजाचं भाऊ नसले तर पप्पा मिरवणुकीत मग कडून सगळ्या पाच बहिणी पाच सहा काय म्हणलं लावला दे म्हणा.
तुम्ही नाही काय ना
<laughs>
हार फिर गळ्यात.
आणि मंडळी, कसं आहे माहिती आहे का, आनंदाच्या क्षणामध्ये हे आनंदच लुटला पाहिजे किंवा असं नाही. आता त्या ठिकाणी बहिणी नसते तर तिथं बायको नसते, तिला दमदाटी करायची, तुला बघतोच अमकच, तुला नाचाय सोडली का, अशा गोष्टी होत्या का नाही?
होते ते.
झाल्या बी बरं का.
हा, तसं होतंय.
पण ते चुकीचं आहे बरं का. माणूस आपण माणसं प्रत्येक लग्नात कुठल्या कशाच्या बी त्याच्यात नसते ते, पण स्त्रियांना आपला आनंद व्यक्त करण्याचं, आपली खुशी व्यक्त करण्याचं पाहिजे ना. आता बाकीचं जाऊ द्या, आपल्या घरातला स्वतःचा कार्यक्रम असला त्यांना ते स्वातंत्र्य पाहिजेलच.
नाही ना, आता 21व्या शतकात गेलोय आपण, तरी पण अजून स्त्रियांना स्वतःच्या मनाचं काय करता येत नाही, आहे का ना?
आता ही नॉर्मल गोष्ट आहे शहर गावात बरं का, पण खेड्यामध्ये का नाही असं नसलं की
नाव ठेवते ते.
नावच ठेवायला, नाव ठेवायला काय चांगलं जर केलं तरी वाईट जर केलं तर नाव ठेवणारे ठेवतेच.
हो, राजाला बी नाव ठेवते ते.
देवाला बी ठेवते ते, मुख्यमंत्र्याला ठेवते, हे पंतप्रधानाला ठेवते ते. आपण तर साधारण माणूस आहे.
असं आहे. मग तसं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, <clears throat> बायकोचा आनंद.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट कशी असते, नवऱ्याचं जर काय म्हणणं नसलं ना त्याला फुगवणारे त्यांचे मित्रच असते ते बघा.
तसं बी आहे की, म्हणजे नाचायला लागली तुझी बायको किंवा असं करल, नाचल काय करल, नाचू देऊ नको. उल्हास असतो बाबा, मी काहीतरी एन्जॉय करावा, आहे का ना? आहे का ना? असतो का ना?
मग
ते कॅमेऱ्याच्या स्क्रीनवर सारखं ते येतंय म्हणून असं सारखं करावं लागतंय त्याला. काय ते
काय माहित, व्हिडिओ चालू केल्यावरच होतंय तसं.
टायमर लावला असेल कॅमेऱ्याला.
काय माहित. भारी झाला कार्यक्रम, आम्ही बिलाई नाचलो, आम्ही दोघं नाचत होतो. तुम्हाला कसं वाटलं?
हे भारी चुकीची भाजी की मला लय छान वाटलं मला. लय लय.
सगळ्या आमच्या लेकी आलेल्या नाचल्या, लेकरं नाचली सगळी.
फक्त हेच दर्शनच नाचला नाही.
ही बारकी लेकरं त्यांना कळायला लागल्यावर नाचता येते. हे दर्शन अजिबात नाचत नाही तसं.
आणि लेकरं एवढी आहे ती, पण त्यांना एवढं ज्ञान आहे का नाही तुम्हाला सांगतो. मी उंटावर बसलो होतो बरं का, दर्शन पुढं आणि यश माझ्या मागं धरून बसलेला.
हम्म हम्म हम्म
पुढं नाचायला चालू आहे, सगळी मिरवणूक आहे, अमकं तमकं वाजायला बँजो आहे पुढं, हलगे त्या. आणि हे यांचं काय चाललेला खेळ,
हम्म
मागं बघतोय यश, <clears throat> हा बँजोचं व्यवस्थित झालंय सगळं.
हम्म
आणि दर्शन म्हणतोय, पप्पा आणि मी तुम्हाला गोल्डन कलरची सांगली होती की बघा काय मलाच नियोजन चालू झालंय.
हम्म हम्म हम्म
हां, मग ही सिल्वर कलरची आहे, गोल्डन कलरची सांगली होती.
हं
म्हणलं काय अडचण आहे का तिची?
हम्म.
नाही नाही, चांगली आहे ती बी.
पण कलर मध्ये बदल आहे म्हणला.
हा, कलरमध्ये बदल आहे लेकर. <laughs>
हुशार आहे ती.
शाने आईवानीच आहे ती लेकरं. आहे का?
कधी कधी लय करतात येड्यावानी, पण लेकर राहते म्हणल्यावर करणारच येड्यावानी थोडंफार.
मग
लय जर शाण्यावानी वागलं म्हणजे आपल्याला वाटतं की ती मोठीच माणसं आहे ती. पण एखादी गोष्ट सांगते का नाही, आता कलर दिला होता त्याला <clears throat> घराला, रेषा वळू नका म्हणल्यावर कुणाच्या सुद्धा हातात पेन नव्हता घेत, काय नव्हती नजर ठेवत ते. जेव्हा बहिणीची लेकर आली माझ्या, सारी पेनाने रेषा ओढून सारी भिताड रिडबीड केली.
आणि ते बी कसं आहे माहिती आहे का, आपण जर त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं का, भाजी ती मला चुकीची तिकडं का ठेवते माझ्यापासून?
तुम्ही लय खाचाल म्हणून.
<laughs> बघा कशी तिकडं लपवून ठेवते भाजी. नाही लय भाजी आहे बघ, तसं काय नाही, पण उगा माझ्याकडनं सांडल म्हणून तिकडं ठेवली. तिकडंच तिकडंच ठेव सांडल माझ्याकडनं.
हात लागला म्हणजे काय? मग.
आपण पोरांना जेवढं समजून सांगाल का तेवढी पोरं हुशारपणा करते, ती ऐकून घेते ती सगळ्या गोष्टी. पहिलं काय करायचे गेल्या वेळेस म्हणजे कलर द्यायच्या आधी कुठे बी रेषा वाढायची दर्शन येस चिमणी काढायची, कोण एलिफंट काढायचं.
चिमणी काढा चिमणी,
मग त्यांना मी सांगितलं खाली बसा, समोर बसवली. तुम्ही कुठं राहताय? म्हणले भूताष्टे. म्हणलं राहताय कुठं? घरात. तर मग घर कोणाचं आहे? आधी म्हणले आपलं घर आहे. त्यांना असं घालवलं की हे घर तुमचं आहे, तुमचं. काय म्हणलं? तुमचं घर आहे. मग तुमची वस्तू तुम्ही अशी वाटोळं करता का? तुमचं घर आहे, ही भीती तुमची आहे, त्या ह्याला तुम्ही तसं पुसणार का, काय वळणार का रेषा? त्यांच्या डोक्यात बसलो त्या गोष्टी. नाही नाही हो पप्पा नाही. तेव्हापासून या दोघांनी नियमच ठरवला त्यांचा, कुठं रेष वळली नाही, कुठं लिहिणं काढलं नाही, काय नाही, ते ध्यानात ठेवलं. आणि कार्यक्रमाला आली बहिणीची पोरं पूजाच्या, आणि त्यांनी काय केलं, चिमणी खाल्ली <laughs> रेषावाल्या.
चिमणी नाही, मोठी गोल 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 साऱ्या भिताडावर काढलं, गेटच्या बाजूला बी काढलं आणि पोरं शाळेत गेली होती. यश दर्शन.
आणि शाळेत आली ज्या लेकराच्या टेन्शन मध्ये आली,
ज्या पोराला टेन्शन आलं काय करावं आता.
हे कोणी केले असं? मी सांगितलं होतं का नाही खाली काही ठेवू नको म्हणायला लागली त्यांची ती.
आणि लेकर आपण किती जरी काय जरी वर ठेवलं कुठनं सापडतं काय ते. आणि बहिणीची लेकरं यायची म्हणून मी सगळं भरून ठेवलं, म्हणलं पोरं सगळ्या भेताडावर म्हणलं रेषा वाटते. स्केच पेन सुद्धा एक सुद्धा वर ठेवला नाही, खडू सगळं ठेवलं, पण कुठं सापाला काय के <laughs> लगेच चालूच गिरगुटा.
चालतंय मग मंडळी, चला तुम्ही पण जेवण करा, आमचं पण जेवण झालेलं आहे. सर्वांना सुंदर दिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. हसत राहावा, खेळत राहावा, आनंदी राहावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.